ह्या एक्झरसाईज अल्टरनेट चेंज करायच्या आहे. छातीचे इंचेस कमी होतात त्याने प्रॉपर. ओल्ड मेंबर्स पाहून तुम्ही करू शकता. काही न्यू मेंबर्स आहेत त्यांना तुम्ही त्यांच्या एक्झरसाईजकडे दुर्लक्ष करा, कारण त्यांना लगेच लक्षात येत नाही आहे एक्झरसाईज कशा पद्धतीने करायचं, त्यासाठी कोऑपरेट करा. बाकीच्या ओल्ड मेंबरचं तुम्ही पाहून करू शकता. येस, काउंटिंग 20 घ्या यामध्ये. रिलॅक्स, श्वास भरून घ्या. आता थाईचे इंचेस कमी करण्यासाठी हाताचे पण इंचेस कमी होतात, त्याने उजवा पाय बॅक घ्यायचा आहे, एल्बो स्ट्रेट ठेवायचा आहे. एल्बो तुम्ही जर डोक्यावरती फोल्ड केला तर त्याचे इंचेस प्रॉपर कमी होत नाहीत, हातांना स्ट्रेचिंग होणार नाही आहे. मी आत्ता सूचना दिलेली आहे. काही काही नवीन मेंबर्स आहेत त्यांना लगेच प्रॉपर एक्सरसाइज करता येत नाहीत, जे ओल्ड मेंबर्स आहेत त्यांचं पाहून तुम्ही करू शकता. काउंटिंग 20 घ्यायचं आहे यामध्ये पण. होल्डिंग, आता श्वास भरून घ्या. होल्डिंगमध्ये हिपला अप अँड डाऊन करायचं आहे. Up and down, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आता same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. श्वास भरून घ्या. होल्डिंग त्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता यामध्ये श्वास भरून घ्यायचा आहे, दोन्ही हात वरती, alternate change. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22. Relax. श्वास भरून घ्या. नॉर्मल ब्रिदिंग झाल्यानंतरच दुसरे एक्झरसाईज करायचं आहे आपल्याला. प्रत्येक एक्झरसाईजमध्ये 10 सेकंडचा ब्रेक घ्या. उजवा पाय उचला, बेली फॅटला धक्का मारा, परत सरळ स्ट्रेट ठेवा. 1, परत तोच पाय साईडला. 2 3 4 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. परत ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या.
Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या. ब्रिदिंग नॉर्मल होईपर्यंत दुसऱ्या एक्सरसाइज बिलकुल करायचे नाही त्यामध्ये. आता हिपचे इंचेस कमी करण्यासाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. ज्यांना हिपचा भाग जास्त आहे ह्या एक्सरसाइज तुम्ही घरी पण 2 टाईम 3 टाईम करू शकता. कमीत कमी 10 20 15 काउंटिंग घ्या. ज्या तुम्हाला प्रॅक्टिस झाल्यानंतर 30 काउंटिंग घ्या. आता यामध्ये लोअर बेली फॅटसाठी थोडंसं बेंड होऊन करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. Relax. Bye bye.